श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आयुष्य खूप छान जाऊ दे, तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बाकी तुम्ही कसे मंडळी आहात, काय करता आहात? खूप छान. काय आज काय मुळ्याची भाजी मी बनवणार आहे, ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे मुळ्याची भाजी. चला पाहूया. मुळ्याची चांगली भाजी चिरून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे. मुळा असतो ना सफेदवाला, तो चांगला बारीक चिरून घेतलेला आहे, चांगला धुवून वगैरे. मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे ठेचून चांगला, आणि हिरव्या मिरच्या चांगल्या लांब चिरून घेतलेल्या आहेत मध्ये असे काप करून. आणि ही मुगाची डाळ मी भिजवून चांगली धुवून वगैरे ठेवलेली आहे. म्हणजे दहा पंधरा मिनटं भिजली तरी बस झाली, असं काही नाही की दोन तास तीन तास. ही चांगली मुळ्याची भाजी चिरून धुवून वगैरे चिरून घेतलेली आहे. आता ही चांगली मी अशी मळून घेते, म्हणजे ती असं आपण खाताना ना मध्ये दाताखाली ती कचकच लागणार नाही, म्हणजे असं कच कच्च्यासारखं. मीठ घालायची आणि चांगली चिरून घ्यायची. मीठ घातल्यामुळे त्याला कसं पाणी सुटतं थोडंसं हलकं, आणि मग ती आपल्याला च अशी चिर चांगली आवळून घेण्यासाठी तिला सोपी जाते. पूर्ण अशी पिळून घ्यायची, चांगली चुरून घ्यायची ती, मग ती आपल्याला खूप सोपी जाते असं करायला. आता हे बघा पूर्ण, हे बघा सुकले, पाणी पण थोडं सुटलेलं आहे बघा. अशी पिळून वगैरे घेतली ना चांगली चुरून, कारला कसं आपण चिरून घेतो तसंच हे करायचं आहे. म्हणजे बघा पूर्ण पाणी सुटतं आणि मग ती लागते पण छान. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, चांगलं तेल ठेवलेलं, तेल घातलं आहे, लसूण टाकली आता मी ठेचलेली, मिरच्या घातलेल्या आहेत. चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आहेत. कांदा टाक घालायचा आहे, कांदा घातलेला आहे, चांगला असा परतून घ्यायचा आहे कांदा घालून. मुळा बघा, मुळा कापून घेतलेला आहे. का कांदा मुळा ते सगळं आता एकदम एकत्रच घालायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून चांगलं ते थोडं लाल गुलाबी होईपर्यंत असं ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं असं हे करायचं आहे, तो लाल होईपर्यंत असा परतत राहायचं आहे. म्हणजे मुळा पण चांगला शिजला जातो, कांदाही चांगला शिजला जातो आणि मिरची असतात ना त्याचे चांगले आतमध्ये रसमध्ये निघतो, म्हणजे तिखटपणा उतरतो. मग ते सगळं व्यवस्थित छान असं घेतलेलं आहे. थोडं मी आता मीठ घा मीठ घालते त्याच्यात. तर मीठ घातल्यामुळे कसं अजून छान शिजून येईल पटकन. चांगला असं मीठ घालून, मीठ घातल्याने कसं कांदा पटकन शिजतो आणि चवही चांगली लागते.
आता मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ आपण भिजत ठेवलेली आहे ना, ती आता त्याच्यात घालणार आहे. ती बघा घातलेली आहे मी. आता ती सगळी मिक्स करणार, म्हणजे तीही त्याच्यामध्ये शिजून येते. सगळं असं मिक्स करून एक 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 जिन्नस आपण त्याच्यात घालायचे आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये असं मिक्स करून झाल्याच्या नंतर आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. हळद घातलेली आहे. सगळं असं मिक्स करायचं आहे. आपण जो मुळा चिरून घेतलेला आहे ना, चांगला धुवून वगैरे मीठ घालून चांगला हे घे पिळून घेतलेला आहे, ते आता घालायचं आहे आपण भाजीमध्ये. आणि अशा प्रकारे ही भाजी आणि थोडं आता पाल्याच्या भाजीत पण आपण मीठ घातलं होतं आणि कांद्यात पण मीठ घातलं होतं. मग आता काय एवढी मीठ घालायची गरज नाही, तरी तुम्ही टेस्ट करून बघा. मीठ सगळं मिक्स केल्याच्या नंतर तुम्हाला अजून हवं असेल मीठ तर तुम्ही घालू शकता चवीनुसार. हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान दिसते की नाही भाजी, असं वाटतं आताच भाकरी वगैरे घ्यावी, गरम गरम चपाती घ्यावी आणि घ्यावी आहे ना, असं वाटतं. हे सगळं असं मिक्स करायचं आणि त्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅस ठेवायचा, एकदम बारीक पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही, मीडियम ठेवायचा. आणि ती पाच मिनटं पाच सहा मिनटं आपण मस्तपैकी छान शिजून घ्यायचं. म्हणजे आतमध्ये बघा चांगले आता मी पाच सहा मिनटं झालेली आहेत. आता मी सगळी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा खूप छान शिजलेली आहे, कलर पण छान आलेला आहे भाजीला, सुगंधही सुंदर येत आहे. आता कोण कोण मुळ्याची भाजी खात नाही, कोणाला आवडत नाही, कोणाला ते मुळा आवडत नाही, ते ढेकर येतात वगैरे, तिखट लागतो अशा प्रकारे. पण मुळा खूप तब्येतीला चांगला आहे. मुळ्यामुळे मुळा खाल्ल्याने आपल्याला गॅसेस होत नाही, आपलं पोट साफ राहतं, आपले डोळे वगैरे साफ राहतात. पण आपल्याला कोणाला माहिती नाही की मुळा खाल्ल्याने काय होतं, पण आपण मुळा खाऊन खाऊन खूप छान वाटतं. अशा प्रकारे मी भाजी तयार झालेली आहे माझी. आता हे मी देवाची पूजासुद्धा करते आहे. भाजीवर डब्बा झालेला आहे, देवाची पूजा करते. हे सगळं धुवून वगैरे काढलेले आहे. आता मी काय जास्त मोठी पूजा दाखवत नाही, कारण आमच्या इथे जागा नाही. मग हे जेवढं अर्धवट, कारण कारण कसं मला कॅमेरा पकडावा लागतो, मग मी करणार, मी कॅमेरा पकडायला पूजा कोण करणार. अशा प्रकारे मी आपलं थोडंसं फार असं दाखवलं, म्हणजे मी असं करते. हे आता सगळं धुवून वगैरे सगळे तांदूळ वगैरे मी नवीन काढलेले आहेत ताटामध्ये आणि हे सगळं असं लाईनीत लावते आणि त्यांना आता त्यांच्या जागेवरती बसवायचं.
देवांना. त्यांच्या आंघोळ्या झालेल्या आहेत, गंध टिके पण लावले लावून झालेले आहेत. हे कासव असतो ना तो असा ह्याच्यामध्ये ठेवायचा, तांदळामध्येच, पाण्यामध्ये नाही ठेवायचा. ते ख कासवाच्या खाली ते अक्षर असतात ना, अंक असतात ना, त्या अंकाच्या खा अंक असतात ना, ते ते कासव आहे ना ते तांदळामध्येच ठेवायचं आहे. आणि जे ज्या कासवाच्या खाली खालच्या साईडला ना अंकण असतात, प्लेन असतं ना, ते पाण्यामध्ये ठेवायचं. पण आत आता पण हे हे आम्ही आमच्याकडे अंक आहेत त्याच्यामुळे आम्ही हे ता तांदळातच ठेवतो. ह्याच्यामुळे कसं घरामध्ये पैसा पाणी व्यवस्थित राहतं, यश मिळतं, घरामध्ये सुख समृद्धी मिळते.
काय मंडळी, आमची मुळ्याची भाजी कशी वाटली? तुम्हाला आवडली काय? मी अशी मुगाची अशा प्रकारे मी बनवते मुगाचे मुळ्याची भाजी.
म्हणजे जसं आपण कमवू ना तसं आपल्याला यश मिळत जातं. म्हणजे तटोटी न लागत नाही, एकदमच भीक वगैरे लागत नाही घरात आपल्या.
मुळ्याच्या भाजीने आपल्याला गॅसेस वगैरे होत नाही, छातीत असं म्हणजे गॅस होते, हे होतं, ते होतं, डोकं दुखतं.
आपण जशी सेवा करू ना तशी त्यांचं फळ आपल्याला मिळत राहतं.
त्याच्यामुळे महिन्यातनं दोनदा तीनदा तरी ती भाजी खावी, मुळ्याची भाजी. म्हणून आम्ही कधी ना कधीतरी आणतो. आणि कोणाला कोणाला असं मुळा आवडत नाही, कोणाला ती भाजी आवडत नाही. मग ही अशी अशा प्रकारे ही ट्राय करा, भाजी खाऊन बघा, करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला ही आवडेल. नक्कीच ट्राय कराल का? करा. बाकी काय म्हणताय मंडळी, कसे आहात तुम्ही? बाकी काय मस्त आहेत ना? आणि तुमचं कसं चाललेलं आहे? तुम्ही काय बोलता आहात, काय सांगता आहात, आम्हालाही सांगा. तुम्ही काय सम तुम्ही काय विचार करता तेही कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्हालाही तुमच्याकडनं शिकायला मिळेल, तुम्हालाही आमच्याकडनं शिकायला मिळेल. अशा प्रकारे ही म्हणजे आता चला, आता मी रजा घेते. Bye bye. Shri Swami Samarth.